गणपती अवघ्या 2 दिवसार येवन रवलेत. आज मी करतय पुरणाचे करंजे. त्याच्यासाठी तीळ असे खमंग भाजून घेतलंय. त्याच्यानंतर खोबरा किसलंय आणि त्या जरा मिक्सराक लावलंय, कारण जाड जाड करंजे तिला की करंजे फुटतात. त्याच्यानंतर चण्याची डाळ गिरणीक दळून आणून ती चाळलंय आणि ता भाजून घेतलंय, कारण मी आज चण्याच्या डाळीचा पुरण करतोय पहिला तयार, त्याच्यानंतर करंजे. नंतर एका कडल्यात पुरण घेतलं, त्याच्यात किसलेलो गूळ घातलं. गुळाचं प्रमाण तुमचा, आणि तो व्यवस्थित ना गाठ मोडून घ्यायची, नसला तर मिक्सराक लावून घ्यावा, मिक्स व्यवस्थित होता. त्याच्यात घातलंय तीळ आणि भाजलेला खोबरा, 2 चमचे वेलची पावडर. म्हणजे साटो तयार झालो. असो आम्ही आधी करून ठेवतो. साटो व्यवस्थित करून ठेवलाच ना, मैदो मळलाच की पटापट पाती लाटलाच की करंजेक सुरुवात. आणि एकटा असला की असाच करून ठेवचा लागता. सगळी एकदम इली गणपती गडबड गोंधळ, मग काही एक सुधारणा नाही. त्याच्यानंतर असं मैदो मळून घेतलं, मीठ घातलं आणि मैदो मळून घेतलं. तो 1 तास ठेवून दिलं आहे झाकून. त्याच्यानंतर असे त्याचे गोळे केलं. असे करंजे एक केलाच ना तर एकदम चविष्ट होतात. असे करून बघा. कारण गणपतीक भजनाक पहिल्या दिवशी आरतीक लागतं, दुसऱ्या दिवशीपासून भजना सुरू. असे बारीक बारीक गोळे करून तांदळाचा पीठ लावून व्यवस्थित पाती पातळ लाटून घ्यायची. लहान मोठे तुमच्यावर. आम्ही जास्त मोठे करंजे करणो नाही, कारण काय गोड कोण खाऊक बघणत नाही. जुनी लोकं असत ती आवडीन खातात. भजनाची पोरगी आता ना एक करंजी हातात दिलास की दुसऱ्याच्या हातात देतात, आवडत नाही त्यांका. सगळीच खाणारी असत असा नाही, पण आमका भरपूर आवडतात साट्याची करंजी. त्याच्यानंतर अशी व्यवस्थित पातळ पाती लाटून घ्यायची. पाती झाली 10-12 10-12 की भरूक घ्यायची. पाटार खूप जणं असली की ते पाटार भरूक घेतो. आता मी पळपाटारच भरलंय. 2-2 भरून 10-12 झाले की तळणी काढतंय. तोपर्यंत तेल तापत ठेवलेला असा. पुरण आत घातलंय पात्यार, त्याका दूध लावायचा कडेन, व्यवस्थित दूध लावून ना म्हणजे चिकाटत बरे, फुटणत नाही. तेलात फुटली का तेल बाद जाता, परत त्या गाळून घेवचा लागता आणि काळे होतात. ह्या करताना व्यवस्थित करून घेवचा असा, घाई गडबड हेका अजिबात चलणार नाही. वेळ काढून करंजे करूक बसायचे. करंजे गणपती म्हटल्यार करूकच होय, त्याच्यात काय वांदो नाही. व्यवस्थित चिकटून चिरण्यान व्यवस्थित ते कट करून घ्यायचे. लक्ष देऊन करंजे करूचे लागतात. लक्ष देऊन काय केलास तरी तर चांगलाच होता हो. असे व्यवस्थित करून घ्यायचे. 10-15 10-15 केले तोपर्यंत तेल तापत ठेवला, 2-2 सोडून तळून घ्यायचे. खमंग खुसखुशीत पुरणाचे करंजे एकदम भारी चव लागता. असे करा, खावा, आवडतले तुमका. आणि आवडल्यास माझा चॅनल सबस्क्राईब करूक अजिबात विसरा नका. Khavche Goshti माझ्या चॅनलचं नाव असा, आवडतला तुमका. आणि ते बघा बाकीचे व्हिडिओ पण. आणि अशा करंजो मात्र करून खावा.
व्यवस्थित परतून बघा कसे खुसखुशीत करंजे, कारण त्याका फोड असे येऊक लागले ना की समजायचा एकदम टेस्टी करंजी झालेली असा. असे भजनासाठी करा, खावा आणि पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा. पुरणाचे करंजे.